ठाणे रेल्वे स्थानकात लोकलमधील गर्दी चढताना वेगवेगळ्या चार घटनांमध्ये दोन लाखांहून अधिक किमतीचे चार मोबाईल फोन चोरीला गेले आहेत. या प्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. डोंबिवली येथील अर्णव भराडी हे सोमवारी ठाण्यातून कामावरून घरी जाण्यासाठी कल्याण लोकलमध्ये चढले. यावेळी पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलेल्या अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा त्यांचा फोन चोरीला गेला. तर दुसऱ्या दुसऱ्या घटनेत आदित्य गायकवाड यांचा देखील सोमवारी सी एस एम टी लोकलमध्ये चढताना पासष्ट हजारांचा मोबाईल फोन चोरीला गेला. तिसऱ्या घटनेत अंधेरी येथील हिदायतुल्ला खान हे एकतीस ऑगस्ट रोजी कामावरून सुटून वैयक्तिक कामानिमित्त मुंब्रा येथे जाण्याकरिता वाशी ते ठाणे असा लोकल प्रवास करून ठाण्यात आले. ठाण्यातील फलाट क्रमांक दोन कल्याण लोकलमध्ये ते चढले. कळवा रेल्वे स्थानकावर लोकल थांबल्यानंतर त्यांचा नव्वद हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन पॅन्टच्या खिशामधून मिळून आला नाही. तर चौथ्या घटनेत दिवा येथील अश्विन गवई यांचा दिवा रेल्वे स्थानकात सी एस टी लोकलमध्ये ते चढले असता यावेळी गर्दीचा फायदा घेऊन दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन चोरीला गेला. या चारही घटनांप्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात तक्रारदारांनी धाव घेत तक्रार दाखल केली असून या प्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस पुढील तपास करत आहेत.